पंच उपलब्ध करून देणे कायद्याने बंधनकारक असतानाही छापा टाकण्यासाठी पंचदयास टाळा केल्याप्रकरणी तारकपूर बस स्थानक नियंत्रकाविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला श्री भालेराव असे गुन्हा दाखल झालेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे तोफखाना पोलिस ठाण्याच्या हद्दीमध्ये गांजा विक्रीवर तोफखाना पोलिसांनी छाप्याचे नियोजन केले होते या पंच राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे तारकपूर आगार प्रमुखांना लेखी पत्र सायंकाळी साडेआठच्या सुमारास देण्यात आले तारकपूर बस स्थानक नियंत्रण कक्षात असलेले श्री भालेराव यांना पंच म्हणून कर्मचारी मिळण्यासाठी लेखी रिपोर्ट सादर केल्यावर त्यांनी पंच म्हणून कोणत्याही कर्मचाऱ्यांना न कळवता पंच देण्यास उद्देशपूर्वक टाळाटाळ केली शासन आदेशानुसार सात वर्ष किंवा वर्षापेक्षा जास्त शिक्षा असलेल्या गुन्ह्यांमध्ये सरकारी कर्मचारी पंच म्हणून देण्यावत आदेश असताना तसेच लोकसेवक म्हणून सार्वजनिक कर्तव्य बजावण्या सहाय्य म्हणून पंच उपलब्ध करून देणे कायद्याने बंधनकारक असताना पंच देण्यास टाळटाळ केली तसेच इतर कर्मचाऱ्यांना पंच होण्यापासून परावृत्त केल्याने तोफखाना पोलीस ठाण्यात कलम एकशे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला ई नवामाडा यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा